भारतीय इतिहासातील एक असा राजा, त्याचं जिवंतपणे मंदिर बांधण्यात आलं. आंध्र प्रदेशमध्ये श्रीशैलम येथे छत्रपती शिवाजी महाराजांचं जिवंतपणे बांधलेलं मंदिर आपल्याला बघायला मिळतं. मग तुम्ही म्हणाल की छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे राजे होते, मग त्यांचं मंदिर हे आंध्र प्रदेशमध्ये का बांधलं असेल बरं? तर चला सांगतो. महाराज दक्षिण दिग्विजय मोहिमेवर असताना आदिलशाह व मोगलांचे प्रदेश काबीज करता करता आंध्र प्रदेशमध्ये श्रीशैलम येथे पोहोचले. तेथे जाऊन महाराजांना कळालं की बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक श्रीशैलम मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग इथेच आहे. हे कथाशनी महाराज दर्शनासाठी मंदिरात गेले. मंदिरात जाऊन महाराजांनी बघितलं, मंदिराची प्रचंड अशी पडझोड झाली आहे व मंदिराचे कामही अर्धवट आहे. हे बघताच महाराजांनी आज्ञा दिली, लागतील तितके पैसे खर्च करा, पण मंदिराचं काम पूर्ण करा. पुढील अनेक दिवस महाराजांनी तेथेच निवास केला व तिथल्या गोरगरीब जनतेसाठी महाराजांनी अन्नछत्र सुरू केलं. स्थानिक जनतेला ही गोष्ट खूप आश्चर्याची ठरली, कारण आजवर आपला प्रदेश जिंकून आपल्या प्रदेशाची लूट करून पुढे निघून जाणारे राजे त्यांनी खूप बघितले होते. त्या लोकांना पटू लागलं होतं की छत्रपती शिवाजी महाराज हा फक्त महाराष्ट्राचाच राजा नाही, तर हा संपूर्ण भारताचा राजा आहे. म्हणून त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं जिवंतपणेच मंदिर बांधलं.